Pink Petal Curious Kids pre primary CBSE pattern. बनवा सर्वोत्तम भविष्य तुमच्या मुलांसाठी. वर्ष 2025-26 साठी प्रवेश प्रक्रिया सुरू. Pre primary, nursery, LKG, UKG आणि academy class first to fourth. आमची वैशिष्ट्ये: सुधारित कौशल्य, दर्जेदार शिक्षण, परस्पर संवादी वातावरण, सुधारित ग्रेड, पूर्वतयारी मंथन परीक्षा आणि ऑलिम्पियाड परीक्षा, पालक उपक्रम, स्पर्धा घेणे, मैदानी खेळ, मजेदार उपक्रम. प्रवेशासाठी संपर्क miss Julekha Sayyad, mobile number 7620493919, 8446093919. Pink Petal Curious Kids pre primary CBSE pattern, Swami Samarth residency, Samarth मंदिरा पाठीमागे, स्वामी समर्थ नगर, कर्जत.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, आम्हाला आमचा हक्क.
पाटेवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी आदिवासी समाजातील बीबी सैनास पवार, वय 65 वर्ष, 2 दिवसापूर्वी त्यांचा त्या ठिकाणी नैसर्गिक मृत्यू झाला. त्या गावामध्ये नेहमीप्रमाणे महाराष्ट्र शासनाची असणारी जी जमीन आहे त्या जमिनीमध्ये अंत्यविधी केला जातो. या समाजामध्ये जाळत नाही तर पुरतात, म्हणून नेहमीप्रमाणे गेली 2 दिवसापासून पावसाने खूप मोठ्या प्रमाणामध्ये थैमान घातलेलं आहे. गोरगरीब शेतकरी कष्टकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. बळीराजा अडचणीत आहे. रात्री पाऊस या तालुक्यामध्ये खूप मोठा पाऊस असल्यामुळे अंत्यविधी सकाळी करायचा ठरला, परंतु त्या ठिकाणी सकाळी त्या गावातील काही लोकांनी, मुठभर लोकांनी त्या ठिकाणी ह्या अंत्यविधी अडवला आणि अंत्यविधी करण्यास नकार दिला. त्यांच्यामध्ये शाब्दिक चकमक झाली आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं की तुम्ही जर अंत्यविधी केला तर त्या ठिकाणी वाद उभा राहतील, म्हणून ह्या समाजाने घाबरून जाऊन त्या ठिकाणी ती असणारी डेड बॉडी कर्जत तहसील कार्यालयाच्या समोर घेऊन आले आणि शासनाला विनंती केली की आम्हाला अंत्यविधीसाठी दफनासाठी जागा द्या. या कर्जत तालुक्यातील पोलीस खात्याने, महसूल खात्याने समन्वयाने ह्या ठिकाणी या मातोश्रीला अंत्यविधी करण्यासाठी जागा उपलब्ध करून दिलेली आहे आणि पुन्हा एकदा त्या ठिकाणी अंत्यविधीसाठी हा प्रश्न सुटलेला आहे. परंतु माणुसकी नावाची गोष्ट 78 वर्षामध्ये या ठिकाणी या समाजाला जर अंत्यविधीसाठी आणि जाळण्यासाठी जर जागा नसेल, पुरण्यासाठी जर जागा नसेल तर हे खरं दुर्दैव आहे, लोकशाहीला काळीमा फासणारी घटना आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी शांततेच्या मार्गाने प्रत्यक्ष या ठिकाणी तहसील कार्यालयाच्या पुढे आंदोलन केलेलं आहे, न्याय मिळालेला आहे. परंतु ज्यांनी या ठिकाणी अंत्यविधी अडवलेले ते संबंधित जे कोण असतील गावगुंड त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, ही आमची वंचितबहुजनआघाडीची रास्त मागणी आहे. आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या सोबत संवाद झाला आणि ही सगळी हकीकत त्यांना सांगण्यात आली. त्यांनी असा निर्णय दिला की जोपर्यंत कायदेशीर कारवाई होत नाही तोपर्यंत तुम्ही शांत बसायचं नाही, आम्ही अंत्यविधी करून घेणार आहे. कारण त्या ठिकाणी त्या मातोश्रीचं आयुष्यभर विटंबना झालेली आहे, आयुष्यभर अवहेलना झालेली आहे, जिवंतपणी वेदना भोगल्यात आणि मेल्यानंतर बी वेदना येतात. हे खरं तर खूप भयानक आहे. लोकशाहीला काळे फसणार आहेत. या ठिकाणी राज्यकर्त्यांना माझी विनंती आहे की ही अशी अवस्था ह्या आदिवासी समाजाची आहे. या ठिकाणी एवढीच भूमिका मांडतो आणि ज्यांनी विरोध केला त्यांचा जाहीरपणे निषेध करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
वंचित भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, आम्हाला आमचा हक्क.